मंत्री संजय राठोड यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य. अयोध्या पौळ यांच्या विरोधात yavatmal येथील अवधूतवाडी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार. शिवसेना महिला आघाडी आक्रमक, कारवाई न झाल्यास आंदोलनाचा इशारा. राज्याचे मंत्री संजय राठोड यांच्याबद्दल अपशब्द वापरल्याप्रकरणी ठाकरे गटाच्या अयोध्या पौळ यांच्या विरोधात शिवसेनेने आक्रमक पवित्रा घेतलाय. शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख वैशाली मासाळ यांनी yavatmalच्या अवधूतवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केलेली आहे. एका व्हायरल ऑडिओ क्लिपद्वारे पौळ यांनी राठोड यांना शिवीगाळ करून मारण्याची धमकी दिल्याचे तक्रारीत म्हटले. तसेच त्यांच्या फेसबुक पोस्टवरील कमेंटमुळे वारकरी संप्रदायाच्या भावना दुखावल्याचाही आरोप आहे. पौळ यांच्यावर कठोर कारवाई न झाल्यास परिस्थितीला प्रशासन जबाबदार राहील असा इशाराही देण्यात आला. यावेळी संपर्क प्रमुख कालिंदा पवार, हरिहर लिंगणवार, जिल्हा प्रमुख गजानन डोमाळे यांच्यासह पक्षाचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
आज या ठिकाणी आमचे नेते माननीय नामदार संजय भाऊ राठोड साहेब यांच्यावर जे आरोप केले आहे, जे याच्यामध्ये जे अभाषित बोलले आहे आपल्या अयोध्या पौळ यांनी जे एक आपली महिला प्रसिद्धीसाठी वेगवेगळ्या प्रकरणातून जे एक प्रत्येक कोणावरही त्यांचं भाष्य असते ते आम्हाला सर्व महिलांना सहन झालं नाही. कारण आमचे नेते असे आहे की आम्ही हजारो महिला रक्षाबंधनला वगैरे त्यांना राखी बांधतो आणि खंबीर ह्या महिला हजारो महिला आम्ही त्यांच्यासाठी काही करू शकतो. आज आम्ही फक्त एक पोलीस स्टेशनला रिपोर्ट करत आहे, पण जर त्यांना न्याय आम्हाला मिळाला नाही तर आम्ही त्यांच्याच शब्दात त्यांनी जे म्हटलं आहे की संजय भाऊ राठोड यांना चपलीनं मारा, पण ह्या एवढ्या महिला भगिनी आहे की हे भाऊंसाठी तिला तिथे जाऊन सुद्धा चपलीनं मार देऊ शकते, हे मी आज या ठिकाणी तुम्हाला सांगते आहे.
जनसंग्राम न्यूजसाठी जय राठोड, yavatmal.